नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामसेवक भरती प्रक्रियेबद्दल सगळी माहिती अगदी सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आपण जमलो आहोत. चला तर मग या भरतीच्या प्रत्येक टप्प्याचा सविस्तर आढावा घेऊया. 12वीनंतर लगेच एक चांगली, एकदम स्थिर आणि प्रतिष्ठित सरकारी नोकरी मिळावी असं अनेकांना वाटतं, नाही का? आणि जर असाच काहीसा विचार मनात घोळत असेल तर मग ग्रामसेवक हे पद एक जबरदस्त संधी ठरू शकतं.
आज आपण काय काय पाहणार आहोत याची ही एक छोटीशी रूपरेषा. ग्रामसेवक म्हणजे नक्की कोण, या पदासाठी कोण पात्र आहे, निवड प्रक्रिया कशी असते, परीक्षेची तयारी, कामाचं स्वरूप, पगार आणि हो, यशस्वी होण्यासाठी काही खास टिप्स.
चला तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. ग्रामसेवक या पदाचा नेमका अर्थ काय आहे? त्यांची भूमिका काय असते?
सोप्या शब्दात सांगायचं तर ग्रामसेवक म्हणजे सरकार आणि गाव यांना जोडणारा एक महत्त्वाचा पूल. गावाच्या विकासाची सगळी धुरा त्यांच्या खांद्यावर असते. शासनाच्या योजना थेट लोकांपर्यंत पोचवण्याचं काम तेच करतात. खरं तर गावाचा चेहरामोहरा बदलण्याची ताकद या पदात आहे.
आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. या पदासाठी कोण अर्ज करू शकतं? म्हणजे यासाठी लागणारी पात्रता नक्की काय आहे? बरं, या पदासाठी अर्ज करायचा असेल तर काही गोष्टी आवश्यक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, उमेदवार किमान 12वी पास असायला हवा. तो भारतीय नागरिक असावा, हे तर आहेच. आणि हो, आजच्या डिजिटल युगात संगणकाचं ज्ञान तर पाहिजेच. त्यामुळे MSCIT किंवा त्याच्यासारखं एखादं प्रमाणपत्र असणंसुद्धा बंधनकारक आहे.
आता वयोमर्यादेबद्दल बोलूया. सामान्य प्रवर्गासाठी ही मर्यादा 18 ते 38 वर्षे आहे. पण आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना यात 5 वर्षांची सूट मिळते, म्हणजे त्यांच्यासाठी ही मर्यादा 43 वर्षांपर्यंत वाढते. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी आपण कोणत्या प्रवर्गात येतो हे एकदा नीट तपासून घ्या. पात्रतेचे सगळे निकष जर पूर्ण होत असतील तर पुढचा टप्पा येतो तो म्हणजे भरती प्रक्रियेचा. ही प्रक्रिया कशी होते ते आता पाहूया.
ही संपूर्ण निवड प्रक्रिया प्रामुख्याने तीन सोप्या टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. पहिला टप्पा म्हणजे ऑनलाईन अर्ज करणं, जो सरकारी वेबसाईटवर जाऊन करायचा असतो. दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे लेखी परीक्षा. आणि शेवटी तिसऱ्या टप्प्यात परीक्षेतील मार्कांच्या आधारावर गुणवत्ता यादी लागते आणि निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्र तपासली जातात.
भरती प्रक्रियेमधला सगळ्यात कठीण आणि महत्त्वाचा टप्पा कुठला असेल तर तो आहे लेखी परीक्षा. चला मग ह्या परीक्षेच्या तयारीबद्दल जरा विस्ताराने बोलूया. परीक्षेची तयारी करायची म्हणजे नेमकं काय वाचायचं, या परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो आणि प्रश्नांचं स्वरूप कसं असतं, जाणून घेऊया.
परीक्षेच्या स्वरूपातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे गुणांची विभागणी.
इथे चार मुख्य विषय आहेत: मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमापन. आणि लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे प्रत्येक विषयाला 25% म्हणजे अगदी समान महत्त्व दिलेलं आहे. याचा अर्थ कोणत्याही एका विषयाकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही.
ओके, तर ही परीक्षा आहे 100 गुणांची आणि वेळ फक्त 1 तास, म्हणजे स्पीड खूप महत्त्वाचं ठरणार आहे. प्रत्येक विषयासाठी 25 गुण आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची आहे. निगेटिव्ह मार्किंगचं काय? ते प्रत्येक जाहिरातीनुसार बदलू शकतं. त्यामुळे फॉर्म भरण्याआधी ती अधिकृत जाहिरात नीट अगदी शब्दनशब्द वाचणं खूप गरजेचं आहे.
परीक्षा पास झालात की मग सुरू होतं खरं काम. तर मग आता ग्रामसेवकाचं काम नक्की काय असतं, पगार किती मिळतो आणि इतर फायदे काय आहेत यावर एक नजर टाकूया.
ग्रामसेवकाच्या जबाबदाऱ्या खरंच खूप मोठ्या असतात. सरकारी योजना गावात राबवणं, विकास कामांवर लक्ष ठेवणं, लोकांच्या समस्या ऐकून त्या सोडवणं, ही सगळी कामं त्यांना करावी लागतात. थोडक्यात सांगायचं तर गावाचा कारभार सुरळीत चालवण्याची मुख्य जबाबदारी ग्रामसेवकाची असते.
आता बोलूया पगाराबद्दल. स्क्रीनवर जो आकडा दिसतोय ना, तो या पदाच्या वेतन श्रेणीतील सर्वोच्च टप्पा आहे. एक आकर्षक आकडा आहे जो अनुभवानुसार नक्कीच गाठता येतो. पण सुरुवात कुठून होते ते पाहूया.
तर सातव्या वेतन आयोगानुसार सुरुवातीचा पगार साधारणपणे 25,500 रुपये असतो आणि तो वाढत वाढत 81,100 रुपयांपर्यंत जाऊ शकतो. विचार करा. आणि हे सगळं बेसिक आहे हं, याच्यावर महागाई भत्ता, घरभाडे भत्ता असे इतर भत्ते वेगळेच, म्हणजे हातात येणारी रक्कम याहूनही जास्त असते.
चला, आता आपण माहितीच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत. या परीक्षेत हमखास यश मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे? काय आहे यशाची गुरुकिल्ली? या परीक्षेत यश मिळवण्यासाठी काही गोष्टी हमखास उपयोगी पडतील. पहिलं, सरकारी वेबसाईट सतत तपासत राहा, म्हणजे कोणतीही अपडेट चुकणार नाही. दुसरं, जुन्या प्रश्नपत्रिका जेवढ्या सोडवता येतील तेवढ्या सोडवा. तिसरं, पंचायत राज आणि चालू घडामोडींवर विशेष लक्ष द्या. आणि शेवटचं पण महत्त्वाचं, आपली सगळी कागदपत्र, विशेषतः MSCIT certificate वेळेवर तयार ठेवा. थोडक्यात काय, तर ग्रामसेवक हे पद म्हणजे फक्त एक नोकरी नाहीये. ही ग्रामीण भागात 12वी नंतर मिळवता येणारी एक सन्माननीय आणि अतिशय स्थिर अशी सरकारी नोकरीची संधी आहे. तर मग आता खरा प्रश्न हा उरतो की स्वतःच्या गावाच्या प्रगतीमध्ये थेट योगदान देण्यासाठी, एक जबाबदार सरकारी अधिकारी बनून समाजात बदल घडवण्यासाठी आवश्यक ती मेहनत करण्याची तयारी आहे का? यावर नक्की विचार करा.